या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
क्षयरोग मुक्ती जागृतीबाबतचा निक्षय मैफिली हा देशातील एकमेव अनोखा निस्वार्थी उपक्रम असून रंगकर्मी प्रशांत जोशी यांची कित्येक वर्षाची निस्वार्थी गायनसेवा थक्क करणारी असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. कोल्हापूर येथील शाहू स्मारक भवन सभागृहात 140वी निक्षय संगीत मैफिल उद्घाटन प्रसंगी बोलत होते. प्रतिज्ञा नाट्यरंगच्या कार्याचे कौतुक करत सामाजिक सेवाभावी संस्थांनी गरजूंसाठी पुढे येण्याची आवश्यकता पत्रकार चारुदत्त जोशी यांनी व्यक्त केली. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस आणि जिल्हा क्षयरोग विभागाचे अधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीत मैफिलीचे उद्घाटन झाले. कवयित्री शांता शेळके यांच्या गीतांच्या मैफिलीला निलांबरी जाधव, प्रीती देसाई, मंजिरी लाटकर, प्रसन्नजित कुलकर्णी, गणेश जाधव, अमरसिंह राजपूत यांचा स्वरसाज लाभला. एखादा माणूस एखाद्या विशिष्ट छंदात स्वतःला किती झोकून घेऊ शकतो याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोल्हापूरचे प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेचे अध्यक्ष व रंगकर्मी प्रशांत जोशी होय. सध्याच्या स्वार्थी जगात मदत तर सोडाच, पण दुसऱ्याला कसे लुबाडता येईल अशीच परिस्थिती बघायला मिळते. पण आधुनिक संगणकीय धावत्या युगात अजूनही माणुसकी जिवंत असून कितीतरी माणसं समाजासाठी जगत आहेत. मदर तेरेसा, बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ अशी कितीतरी निस्वार्थी नावे समोर येतील. यामध्ये आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशांत जोशी यांचे नाव नक्कीच घ्यावे लागेल. समाजाप्रती आपण काहीतरी गरजूंना देणे लागतो या सद्भावनेतून प्रशांत कित्येक वर्षे संगीत मैफिली करत गंभीर आजारी, एड्सग्रस्त, क्षयरोगी आदी गरजूंना मदतीचा दूत ठरत असल्याचं अनिल मोरे यांनी सांगितलं. कार्यक्रमासाठी मिलिंद नाईक, दिलीप माळी, सतीश देसाई यांचे सहकार्य लाभले. निवेदन अश्विनी टेंबे, जयश्री देसाई यांनी केले. TV next मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.